हा किती बोलतोय.
बोला ना. हा, नंबर भेटे, बोला ना.
हा न- हा नंबर फिट आहे का? Okay okay, thank you thank you. काय नाही साहेब, आमचं आता हे भूम पराठा वाशीवरचं आसमानी संकट केव्हा टळेल? पूर परिस्थिती कायम आहे अजून.
एकोणतीस आज रात्री आणि उद्याचे दिवस जरा जास्त पाऊस आहे आणखी.
उद्याच्या दिवस का?
हो, आज आणि उद्या पण. मग परवापासून पाऊस कमी होईल.
बर बर बर.
मग तीस तारीख ते तीन तारखेपर्यंत उघड पडणार आहे चार दिवस.
बर. चार दिवस.
मग परत ना चार तारखेला पुन्हा पाऊस येईल, चार पाच सहाला.
बर बर बरं, आता ते पावसाचं स्वरूप पूर परिस्थितीचं असेल का अं, छोटस असेल?
ते शेवटचा जाता जाता झोडपून जाणार आहे.
झोडपूनच जाणार आहे.
हो.
बापरे, अवघडच परिस्थिती.
म्हणजे हे दोन दिवस आणि ते तीन दिवस, पाच दिवस आहेत आणखी तुम्हाला.
आणि मग आमच्या या शेतकऱ्यांना इथं कुठंतरी समजा माळ मुरडान आणि सोयाबीन कुठंतरी पुरातून वाचलं, हे ते काढण्यासाठी काय संधी मिळेल का नाही?
आता हे चार दिवस आहेत आता उद्या तीस तारखेपासून.
तीस तारखेपासून चार दिवसातच जर जे शक्य होईल ते.
हा, आणि त्याच्यानंतर मग सात तारखेच्या नंतर मग आठ पासून उघडणार आहे, पाऊस जाणार आहे मग.
मग आठ पासून कायमचा जाईल का परत अजून अजून काय राहील काय नेमकं?
नाही नाही, जाईन.
जाईलच का आठ तारखेनंतर?
हो.
बर बर बर, म्हणजे दिवाळीच्या पूर्वी क्लिअर होईल सगळं चित्र.
हो.
बर बर बर, खूप खूप धन्यवाद. यासाठीच फोन केला होता डख साहेब. अं, आपले खूप अंदाज अ, अचूक ठरतायत.
बर. हा, मी अगोदरच सांगितलं ना आपल्या कार्यक्रमातच.
आपण.